नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक ब्रास भिंत बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, नवीनची बांधकाममध्ये लांबी दहा फूट आणि उंची दहा फूट आणि दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी. म्हणजे काय मित्रांनो, नवीनची बांधकाममध्ये एक भिंतीचं बांधकाम करायचं आहे आणि त्या भिंतीचं आतून आणि बाहेरून प्लास्टर करायचं आहे. टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एक भिंतीचा अंदाज आला आणि तुम्हाला जर चार भिंती बांधायच्या असेल, पाच भिंती बांधायच्या असेल तर मित्रांनो तुम्हाला बजेट काढताना आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी विटा किती लागू शकतात. नवीनची बांधकाममध्ये एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी नऊशे पन्नास विटा लागू शकतात. सात रुपये आपण एका विटाचा रेट धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. नऊशे पन्नास विटांचे झाले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर वाळू किती लागणार आहे आपल्याला नवीनची मध्ये एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी चाळीस सी एफ टी आपल्याला वाळू लागणार आहे. साठ रुपये आपण पर सी एफ टीचा रेट धरलेला आहे बांधकाम वाळूचा. चाळीस सी एफ टीचे झाले चोवीसशे रुपये. त्यानंतर आपल्याला सिमेंट किती लागणार आहे एक ब्रासची भिंत बांधण्यासाठी चार बॅग आपल्याला सिमेंट लागणार आहे. चारशे रुपये आपण एका बॅगचा रेट धरलेला आहे. चार बॅगचे झाले सोळाशे रुपये. त्यानंतर आपल्याला प्लास्टर वाळू लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी वीस सी एफ टी आपल्याला प्लास्टर वाळू लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी. ऐंशी रुपये पर सेफ्टीचा आपण रेट धरलेला आहे. बांधकाम वाळूपेक्षा प्लास्टर वाळूचा रेट जास्त असतो. वीस सेफ्टीचे झाले सोळाशे रुपये. त्यानंतर आपल्याला सिमेंट लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी तीन बॅग लागणार आहे. चारशे रुपये आपण एका बॅगचा रेट धरलेला आहे. तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे बांधकाम करण्यासाठी. मित्रांनो, बांधकामाचा रेट वीस रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता हा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, त्यामुळे वीस रुपये ते पंचवीस रुपये आपण पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तिथे लेबर रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी वीस रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं काम किती आहे, एक ब्रास आहे म्हणजे शंभर स्क्वेअर फूट. आपण जास्तीत जास्त जरी पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरला तरी शंभर स्क्वेअर फूटचे झाले पंचवीसशे रुपये, म्हणजे आपल्याला एक ब्रास भिंत बांधण्यासाठी पंचवीसशे रुपये खर्च येऊ शकतो.
त्यानंतर प्लास्टर आपल्याला दोन बाजूचं करायचं आहे. प्लास्टरसाठी लेबर खर्च किती येऊ शकतो? दोन बाजू म्हणजे दोन ब्रास. मित्रांनो, हा रेट सोळा रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता तिथे प्लास्टरचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण उदाहरणासाठी सोळा रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. दोन ब्रास म्हणजे दोनशे स्क्वेअर फूट. पंचवीस रुपये जरी आपण रेट धरला पर स्क्वेअर फूट तरी दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी आपल्याला पाच हजार रुपये खर्च येऊ शकतो दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी. टोटल जर बेरीज केली टोटल जर बेरीज केली तर वीस हजार नऊशे पन्नास रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे एक भिंत बांधकाम करण्यासाठी व दोन बाजू प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च वीस हजार नऊशे पन्नास रुपये येऊ शकतो. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.